पती पत्नीच्या नात्याला लाजवेल अशी घटना बिहारची राजधानी पाटणा इथे उघडकीस आली असून कर्ज फेडण्यासाठी एका व्यक्तीने आपल्या पत्नीला मित्राकडे झोपण्यास सांगितले आणि पत्नीने हे घृणास्पद कृत्य करण्यास नकार दिला असता तिने त्याने महिलेवर चाकूने वार केले, ज्यामुळे महिला गंभीर जखमी झाली. हे संपूर्ण प्रकरण दानापूर येथील नसीरगंज बिस्किट फॅक्टरी मोडचे आहे. पीडितेने पती आणि त्याच्या मित्राविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. आता पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे हे प्रकरण. नमस्कार, D S D world आपले स्वागत आहे. महिलेचा पती खूप दारू प्यायचा आणि दारूच्या नशेत तो नेहमी तिला मारहाण करायचा. तिच्या घराशेजारी राहणारा आणि पतीचा मित्र असलेला चंदन ड्रग्ज विकतो असा आरोपही महिलेनं केला आहे. ड्रग्जचे सेवन करण्यासाठी तिच्या पतीने याच तरुणाकडून हजारो रुपये उसने घेतले आहेत. दारूच्या नशेत तो काम करत नाही आणि घरी आल्यानंतर पत्नीला त्रास देतो. त्याच्या दारूच्या सवयीमुळे घरातील प्रत्येक जण चिंतेत आहे. महिलेने सांगितले, काही दिवसांपासून चंदन कर्ज फेडण्यासाठी तिच्यावर दबाव आणत होता. जेव्हा तिचा पती पैशाची व्यवस्था करू शकत नव्हता, त्याने त्याने आपल्या पत्नीला चंदनला देऊ केले, ज्यावर चंदनने होकार दिला. दरम्यान बुधवारी महिलेच्या पतीने चंदनला आपल्या घरी आणले आणि कर्ज फेडण्याच्या बदल्यात पत्नीला त्याच्यासोबत झोपण्यास सांगितले. पत्नीने याला विरोध केला असता त्याने तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. महिलेचा आरोप आहे की तिच्या पतीने तिच्या गळ्यात दोरी बांधली आणि हातावर चाकूने अनेक वार केले. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.